श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील कामानिमित्त सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कृंदवाडच्या दिशेने जात असताना तहसीलदार कार्यालयानजीक लोकांची गर्दी दिसली तेव्हा काहीतरी अघटित घडलं आहे याची जाणीव दादाना झाली तत्काळ दादाने गाडी खाली गाडीतून खाली उतरले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कोणतरी नागरिकाला त्रास होतोय त्यामुळे माणूस माणुसकी राखत त्या नागरिकाच्या मदतीसाठी धावले शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील धोंडीराम ईश्वरा मोरे शिरोळ हे त्यांच्याकडे असणाऱ्या मोटरसायकलवरून जात असताना फिट्स आल्यानं रस्त्यावर कोसळले गणपतराव पाटील यांनी आपल्या गाडीतील बॉटल घेऊन त्यावर असताच पाणी पिण्यास दिलं सदर इसम बेशुद्ध आहे का कसं आहे याची खात्री करून त्याला रस्त्याच्या कडेला घेऊन आले त्याला सावलीत बसून दत्त कारखान्याच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात फोन करून अवघ्या काही मिनिटातच अँब्युलन्स मागवली दरम्यान त्यांना बरं वाटू लागल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना घरी घेऊन गेले त्या दरम्यान आमच्या मराठी एस न्यूजच्या प्रतिनिधींनी भ्रमणध्वनीवरून नातेवाईकांच्याकडून माहिती घेतली असता त्यांची तब्येत ठणठणीत असल्याचं सांगून शिरो तालुक्यातील जनतेचे नेते उद्यान पंडित गणपतराव पाटील दादानी आपलेपणा दाखवून मदतीला धावून आले त्याबद्दल त्यांनी आभार मानले दरम्यान माणुसकीच्या संवेदना जपताना गणपतराव पाटील यांना पाहून नागरिकांनाही विशेष कौतुक वाटलं मराठी एस न्यूजसाठी शिरोळगून दिलीप कोळी